घरी पुरणपोळीचा बेत असेल आणि घरी कटाची आमटी बनणार नाही असे मुळीच होणार नाही. तुपाची धार पुरणपोळीवर सोडून खाण्याचा आनंद जरी असला तरी त्यासोबत चमचमीत गरमागरम कटाची आमटी असेल तर गोडसोबत तिखट एकदम मस्त खाल्ले जाते. चला तर जाणून घेऊया कटाच्या आमटीची सोपी आणि मस्त रेसिपी. कटाची आमटी बनवण्यासाठी सर्वात अगोदर इथे मी चणा डाळ घेतलेली आहे. पुरणपोळीसाठी ज्यावेळी आपण डाळ शिजवायला घेतो त्याचेच पाणी आणि चणा डाळ ही खास कटाच्या आमटीसाठी काढली जाते. तुम्ही नुसती चणा डाळ ही शिजवून घेऊ शकता, पण असे करताना तुम्ही त्यातले पाणी काढून टाकू नका, ते पाणीच याची चव वाढवते. इथे मी एक वाटी डाळ घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेतली 2 ते 3 वेळा. धुतल्यानंतर यामध्ये 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे. कुकरचं झाकण लावून घेणार आहोत. 3 ते 4 सिटी करून घ्यायच्या आहेत मीडियम गॅसवरती. कुकरची सिटी होताना खूप जास्त पाणी जर बाहेर येत असेल तर हाताने थोडंसं सिटीला दाबा, म्हणजे सिटीमधून पाणी बाहेर जाणार नाही. असं केल्यामुळे काय होईल, आपलं पाणी हे थोडंसं जास्त निघेल आमटीसाठी. 3 सिटीनंतर गॅस बंद केलेला आहे. कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण ही डाळ आणि पाणी वेगळं करून घेत आहोत चाळणीच्या मदतीने. खाली जे पाणी निघालेलं आहे त्याचीच आपण आमटी बनवणार आहोत. यामध्ये थोडीशी डाळसुद्धा मी असं स्मॅश करून टाकत आहे, यामुळे थोडा घट्टसरपणा येईल आपल्या आमटीला. बरेच जण यामध्ये शिजलेलं पुरणसुद्धा टाकतात. मला गोड अशी चव आवडत नाही, त्यामुळे मी फक्त डाळ अशी मिक्स करत आहे. तुम्हाला हवं असेल तर शिजलेलं पुरणसुद्धा मिक्स करू शकता. बाकी डाळीचं मी इथे पुरण बनवून घेत आहे. आपण आमटी बनवूया. आमटी बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला वाटण म्हणून घ्यावं लागेल. त्यासाठी एक तवा घेतलेला आहे. तव्यावरती 2 चमचे तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर उभा पातळ चिरलेला कांदा आहे, 2 कांदे मी चिरून घेतलेले आहेत. काळपट होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. कांदे चांगले लालसर किंवा काळपट झाले की बाजूला करायचे आणि त्यावरतीच आपण हे खोबरंसुद्धा भाजून घेत आहोत. खोबरं पण आपल्याला काळसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. यामध्ये 1 चमचा जिरा आणि 1 चमचा धनेसुद्धा टाकायचे आहेत. तुम्हाला जर ही आमटी खूप मसालेदार बनवायची असेल तर यामध्ये थोडेसे लवंगा, मिरे आणि दालचिनीसुद्धा टाकू शकता. पण मी यामध्ये घरी बनवलेला काळा मसाला घालणार आहे, त्यामुळे खडे मसाले वापरत नाहीये. आपलं हे वाटण चांगलं आपण भाजून घेतलेलं होतं. थंड झाल्यानंतर आपण असं पाटावरवंट्यावरती असं आपण रगडून घेत आहे आणि असं मी वाटण हे बनवून घेत आहे. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता किंवा खलबत्त्यामध्ये सुद्धा कुटू शकता, तुमच्या आवडीनुसार किंवा सोयीनुसार. वाटण हे तयार आहे आपलं. आता आपण लसण आणि जिरंसुद्धा कुटून घेणार आहोत. 1 चमचाभर जिरं आहे आणि भरपूर असं लसण आहे, छान कुटून घ्यायचं आहे. लसण आणि जिऱ्याची पेस्ट तयार झाल्यानंतर आपण कटाच्या आमटीला फोडणी देऊत.
ही पण पेस्ट तयार आहे आपली. चला तर मग आता आमटी बनवूया. आमटी बनवण्यासाठी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल आहे. आमटीसाठी तेल थोडं जास्तच लागते, त्यामुळेच त्याला तरी आणि रंग चांगला येतो. तेल गरम झाल्यानंतर मोहरी घालायची. मोहरी तडतडली की जिरं घालायचं आहे. याचबरोबर कढीपत्त्याचे पाने आहेत 8 ते 10. त्यानंतर जे आपण वाटण बनवलं होतं कांदा आणि खोबऱ्याचं ते आहे. छान परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. लसण जिऱ्याची पेस्टसुद्धा टाकायची आहे लगेच. परत एक वेळेस परतून घेणार आहोत. खमंग असं भाजून घ्यायचं आहे तेलावरती. पाव चमचा हळद आहे, 1.5 चमचा मी लाल तिखट टाकत आहे. मी थोडंसं तिखट बनवत आहे, तुम्ही तिखट कमी खात असाल तर चटणीचं प्रमाण कमीसुद्धा करू शकता. आणि जे आपण पाणी काढलं होतं ते टाकायचं आहे. एक वेळेस चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. परत यामध्ये मी पाणी मिक्स करत आहे, गरम पाणी आहे. तुम्हाला किती आमटी पातळ हवी त्यानुसार पाणी मिक्स करा. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. घरी बनवलेला काळा मसाला आहे हा. आता एक चांगली उकळी येऊ देणार आहोत. मीडियम गॅसवरती उकळी येऊ द्यायची, म्हणजे आपल्या आमटीला रंग खूप चांगला येईल. 10 ते 15 मिनिट लागतात मीडियम गॅसवरती एक उकळी काढण्यासाठी. तुम्ही बघू शकता किती चांगला रंग आलेला आहे तो. एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा. यामध्ये बारीक चिरलेला कोथिंबीर घालत आहे मी. गरमागरम आमटी आणि भात पण खूप चांगला लागतो चवीला. पुरणाच्या पोळीसोबत तर खरंच खूप छान लागते. मस्त अशी उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. मी गॅस बंद करत आहे. आपली झणझणीत चमचमीत अशी कटाची आमटी तयार आहे. नक्की करून बघा या पद्धतीने. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.